हाय नमस्कार. तर बघा आता दिवस मावळा आहे, संध्याकाळचं चहा पाणी हे झालंय आणि स्वयंपाक करायचा आहे आता. तर तितक्यात हो का तर मासं घेऊन आले ते, सांगितलं नाही काय नाही, मासं घेऊन आले ते. पिलं मासं धुवू लागते हो का पिलं इकडं तो <laughs> होय, तुम्हाला सांगा येत नाही का मी आणायचे?
हा मला सांगायचा विषय म्हणजे मी सांगायचं तुला मासा आणणार आहे.
हा
आव मी सांगायचं तुला आणि तू मला सांगायचे की आणा म्हणून,
मग
आणि तूच नाहीच म्हणली नकाच आणू, तर मग मी काय करणार? कारण माझा मला खायचं मूड झाल्यावर मासं खायचं म्हणले खायचं, चिकन खायचं म्हणले खायचं, आणि मटण खायचं म्हणले खायचं. मग तिकडं महिना दोन महिने नसलं तरी चालतंय, ज्या दिवशी खाऊ वाटतंय त्या दिवशी आणून खायचंच.
मग मी कधी नाही म्हणले, मी कधी नाही म्हणले, मी कधी नाही म्हणले.
असा तर मोबाईल जरा खाली. हां हा कोण
मी
का बाबा म्हणती नाही नका होईन हे केलंय ते केलंय, म्हणलं आज स्वयंपाक करू नाही नाही करू. ए बाबा अख्खं खांडुळ नेतो का
मग त्यांना नको आहे थोडंफार.
आता? ह्या ते घाण पडलेले कोंबड्याच खाते ते की.
सगळ्या कोंबड्या कडने गोळा झाल्या त्या.
जाऊन दे, नेऊन दे आता, नेऊन दे.
पिला शिफ्टी नेली टाकली बाई.
तो पि पिलेन टाकली या पिल्याच्या हातात न,
आता काय करा त्यांना, तो तिकडे किती खायला आहे तो त्यांच्या भांड्यात.
अगं त्याच्या हातात न सटाकली ग.
मग त्यांनी पटकीने पळावली. आता
तर मित्रांनो मस्तपैकी माशाचं नियोजन आहे. मासा आणल्यात दीड किलो, आता खायचं नियोजन. आता मास या जेवण करायला, मासं धुवायचं नियोजन चाललंय.
अजून तर धुवायचं चालू आहे, तवरच या जेवायला.
हे तर बघितलं का हे तर मग काय होतंय का नाहीच? तो असलं बोलत जाऊ नको गडे मध्ये मध्ये, माझं उगं टाळकं फिरायचं उगं काम करते. हा मग जेवाय बोलवाय नको का? काय ग बसली? हा ए टाकू नको त्यांना.
अरे बाबा ती कच्च आहे, ती नसत्यात खात.
तो तीच पडला तसाच, आता मांजराला ते टाकायला लागल.
ते अनुसया आल्यावर तिला टाकाय.
अनुसया कोणची
कुणची अनुसया? मांजर.
मांजरला वय अनुसया.
तका तका काय रे पिलो, ए माझी पॅन्ट भरली म्हणतोय ती मागणं,
हा काय झालं काय झालं काय झालं? हा काय झालं पॅन्टीला? भिजली वय कस काय?
खालनं भरली म्हणतोय, खाली टाकला असं धुत्यात हात.
मग काय धरणं मासं धुवू लागतोय, बघितलं का?
मग धुऊ दे की. कसं करतोय काम.
संपलं काय? हा हाय का संपलं?
संपलं. चप्पल काय सुटत नाही बाया,
चप्पल लयच आवडली त्याला, बघितलं की चप्पल कस काय बघितले का? चप्पल दावकी इथं, चप्पल दावकी.
सोडत नाही. हे काय कोल्हापुरी
कोल्हापुरी आणली तसली चप्पल शंभर रुपयाची, तिला सोडा नाही, ती बूट फिट काय घालत नाही.
तुला. हा दाखवले दाखवले दाखवले. ठीक आहे. हम्म, छान छान दिसते दादाला माझ्या, आहे का? बर तुम्ही दा मासा, मी भाकरी करते. हा हा होय. अयो बया, हम इकडे कुठं तो का त्याने टाकलं बघा, उचला नाही ते.
अरे त्यात टाक नको का बाबा, धुवायचंय ते अजून.
चला
पाणी नाही दुसरं पाणी घ्या अजून. चल
हा पाणी घे.
मित्रांनो, मासं धुवून खटाखट पैकी मस्त पैकी नियोजन झालेलं आहे. आणि इकडं कोमलचं चाललेलं आहे स्वयंपाकाचं नियोजन. बघितलं का कसं काय स्वयंपाकाचं नियोजन चाललेलं आहे. आणि लय भाव हानती बरं का स्वयंपाक करताना. तिला वाटतं की जणू काय माझ्यासारख्या भाकरी कोणालाच येत नाही ती.
कसा कसा भाव हाणायचा?
अरे पट्ट्या साध्या भाकरी करून घालतो ध्यानात की. आओ
मला कुठं वाढताय पुढं?
मी साध्या भाकरी करून घालतो, ध्यानात घे, पीठ लावू नको गबस. आओ बरोबर आहे का?
भाव हाणते म्हणजे नेमकं काय करायचं?
आ
भाव हाणते म्हणजे नेमकं काय?
शायनिंग हाणायची भाकरी करताना थापा थापा, दुसरं काय?
अगो बाया, मग वाजल्याशिवाय भाकर होईन का? मोठी होईन?
हा आणि इथं भेंडी अशी मस्तपैकी तुम्हाला सांगतो मिठाची केलेली पोरांना. आणि आता पोरं पिल्या मासा खाणार का? मासा खायचा का? मासा खायचा का? काय मासा होय तुला खायचा का?
घरात ठेवलाय म्हणते.
तुला खायचा का मासा?
हा म्हणते.
तका तका कसा लोंबकळतोय बघितलं का? हा लोंबकळ. हैया उंची वाढायचं काय बिहान आहे गडे त्याचा, ते मनाने लोंबकळतोय, मनानेच उंची वाढन. का चप्पल काढली आता तर लोंबकळाय गेला चप्पल काढूनच, बघितलं का? बघूया चला आता मित्रांनो, भाकरी झाल्यानंतर माशाचं नियोजन होईल. तर आई गेली लिंबुऱ्याला आणि माझ्याकडनं एवढी मोठी चुकी झाली की आई गेली आणि मी अचानक मासा आणायला गेलो. आई काय घरी आली का नाही काय माहित नव्हतं, कारण की आज इकडं अजित पवार अजित पवार दादा यांचा यांची सभा होती तिकडं जरफाट्यावर, ते लाडक्या बहिणीचं काहीतरी नियोजन, तिकडं बाया सगळ्या गेल्या आणि आई तशीच तिकडून लिंबुऱ्याला गेली आजी आजोबाकड, आणि मला काय माहितीच नाही. काय काय बघा, हा बघतो बघतो हा. तशीच आई तिकडं लिंबुऱ्याला गेली निघून आणि मी मासं घेऊन आलोय. आणि आई म्हणेन आता मला सोडून ही मासं आणलं ह्यानी खाल्लं. मला एवढीच काळजी लागली की दुसरं काय सध्या विषय नाही. तर असू द्या मित्रांनो, चला जुळलं तर मी सकाळनं लिंबुऱ्याला मासं घेऊन जाणार म्हणलं की जाणार, आणि मासं तिथं बी खाणार आणि तिथनं मासं खाऊन आईला घेऊन येणार. माझं जुळलं तर नियोजन.
तर असून दे आता कोमल पुढचं नियोजनाला लागन माशाच्या. मित्रांनो आता साडेसहा सात वाजल्या त्या, साडेसहा सात वाजल्या त्या, सात वाजल्या थोडक्यात. आणि दादा बघितलं का हा का गडाला कडी लावून झोपल्या ते. म्हणजे दादाला दादाचं कितीही किती अवघड आहे माझ्या जेवायला बघितलं का. दादा जर असं घर लावून झोपल्यावर कसं व्हायचं सांगा बरं. सात वाजता जर घर लावायचं म्हणल्यावर अजून इकडं कोमलचा स्वयंपाक चालू या, तवर तर दादा घर लावून तुम्हाला सांगतो झोपले ते. आता दादाला आपण जेवणासाठी हाक मारणार आहे, हाक मारायची दादाला. हे जा तिकडे तू,
काय झालं?
तिलाच खोडी करतोय आणि इकडं परत रडत येतोय, तिला लाता हाणतोय, काय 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 करतोय या.
इथंच बस, इथंच बस खाली.
हा काय कळतं फिरतं का नाही तुला? रडत असाच.
ये इकडं चल.
आवाज बंद कर, व्हिडिओ चालू आहे इथं.
हे बघ पळतंय ही.
दादा ओ, ओ दादा
हा
जेवायचं नाही काय
नाही जेवायचं.
का? आओ बघितलं का असं घर लावून बसल्यावर नाही जेवायचं. स्वयंपाक साध्या करू नको म्हणत सांग सांगत नाही तर कुठल्या गोष्टी काय सांगत नाही. ए त्याला गप बसव, त्याला गप बसव. कार्तिक आले तासावर ना आता, बघितलं का? हे काय शिकवलं पोर इकडे, काय शिकवलं?
दार्शनिक किंमत, स्थानिक किंमत.
हा अजून
अजून शिकवलं.
बरं असून दे चला. आता दादाची वाट बघत बसायचंय. काय झालं?
हा
जेवायचं?
सर माग,
कडी लावून बसताय सात वाजताच.
सर माग, माग सर.
आ माग सर काय मी काय करतोय होय तुम्हाला? काय झालं का नको जेवाय?
हा
जेवाय का नको?
नाही जेवायचं.
का का म्हण?
कोमल
काय
काय कालवण केलंय?
वांग गेले म्हणा.
वांग
त्यातलं रस दे मला.
आ काय का नको म्हणला पण
मला काय माहित.
नको.
का बरं?
आई चांगलं का?
हे बघ याच्यातली बुकानाच्या
तिला द्यायला सांगितलं,
काय खाल्लंय
काय
पण माझ्याकडे कागदच नाही, ते फाटलंय सगळं, बिल फाडलंय.
दादा? काय खाल्लंय?
रामफळ
रामफळाने बागत का?
नाही.
रामफळाने बागत का?
अहो एक आजच खाल्लं या.
लय खाल्ले रामफळ,
खाऊन दे की, पण रामफळाने बागत का?
अहो आता नाही जेवायचं मग काय करायचं? तुम्ही बी त्या दादाच्या गत लागला कराय.
लय त्याच्यात साखर टाक.
मी बघितली येत
त्यात साखर टाक, रसा दे.
करून बघितले. आहे का मला दिसतंय?
काय गडे अवघड खेळ आहे गडे. नाही जेवायचं आणि मला रसा देईन पाणी देईन. द्यायचं का व्हायना, पण इथं सांगायचं काम आहे की बाबा जेवायचं नाही मला काय नाही.
हा.
बसायचं मोकार भाकरी थापत.
बघू किती दिलं.
नाही.
चालू.
भाकर का?
नाही, नको.
आणि एक भाकर आण दादाला. औ
तर नाही खायची तर तुम्ही बी आता मलाच येड लावायला लागला.
कोमल, ऍडमिट टाक जरा.
मीठ टाक, त्यात साखर आहे, त्यात मीठ आहे, मीठ कमी पडलेलं साखरेत कळतं या. अवघड आहे का नाही? ए पोरे, इथं मासं आणलं ते मासं खायचं आणि तू आता जेवाय बसली. मासं होतेत की आता दहा मिनिटं तुला दम निघा ना का?
हा
भूक लागली मला.
ठीक आहे,
दहा मिनिटं थांब की जरा, दहा मिनिटं.
टाकलं.
टाकलं का?
मासं आणले ते मासं खावावं माणसाने. हा काय गडे अवघडच खेळ आहे गडे. बघितलं मासं आणले तर ही पोरगी बसली.
जेवून नाही गेली मी तासला.
अगं तासाला नका का जेवून जाईना, पाच वाजता अजून दुपारी पाच मिनिटं थांबकी येत.
हो हो पाचच मिनिटं थांबा, रस्ता
आता मासं तुला सांगतो आई किती त्याला काय आता बका बका मासं तुला सांगतो होत्यानं. हा आता आई किती चलाक आहे माहिती आहे की काय?
चला खाय का चलाक नाही?
हा त्याला काय म्हणतोय अगं, चांगलं गुणगान गातोय तुझं.
हा होय,
काय रे कुठे दीदी आहे कोण आहे तुला दिसा ना काय दीदी म्हणून? काय खावा नीट बस, मांडी घालून तसं नको बसू, मांडी घाला. दोन पाय बसलायला जेवायला. ऐ उरक की काना काना, अगं चेष्टा करू नको माझी.
बोला की.
तो ते करड का वरडा लागल्यात बघ.
बघा तुम्ही बांधल्या तर.
हा काय ऐ कर की लवकर मास.
आव काय माणूस आहे का काय नेमकं मला कळलं नाही.
काय नाही माणूस नाही बिताडे जनावर आहे काय तू एक बोलती का चेष्टा करते का माझी? हा तुला चेष्ट तुला चे अरे पोरा गपकीला का हो की पोराने वडतोय माग धरूनच.
मला काय चार चार हात आहेत वय.
काय रे? हा मास खायच्यात आहे, मास मास खायच्यात आहे. तो हाच मला पोर वडतय, तो हाच दाईन डोळ्या फिरत तेल उड फिडन काहीतरी ताप. ए दिदे तिकडून कोण आलंय बघ. तर मित्रांनो असून द्या, आता हे माशाला बराच टाइम लागणार आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ आता सोडतो मी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय बाय करा, बाय करा. कोमल चल दिदे बाय कर, Bye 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 bye.
bye.